हा, आपलं नाव सांगा बरं.
माझं आम माझं नाव अमोल दामोदर कराडे.
हां.
आमच्याकडे रस्ता खूप खराब आहे. आमच्याकडं समजा ड्रेनेज लाईन पण समजा कुठं कुठं बनलेली नाही, अजून बाकी आहे. आम्हाला वाटतं हरिभाऊ आल्याच्यानंतर आमचं पूर्ण काम व्यवस्थित होऊन जाईल.
ठीक आहे, हरिभाऊ आले. आता तू मागील नगरसेवकने काही केलं होतं का?
आमच्याकडे रस्ता नाही पंच म्हणजे आम्हाला मला तरी सा दहा बारा वर्ष आली इकडे राहायला, तरी आमच्याकडे रस्ते व्यवस्थित नाही आहे.
हां.
गल्लोगल्ली पण पूर्ण म्हणजे पावसा एकदम चिखलमध्ये होत जातो.
हां.
गाड्या समजा एखाद्या डिलिव्हरी गिलिव्हरी पेशंट गिशंट पण असलं रात्रीच्या टायमाला आम्हाला एकदम म्हणजे प एरियातल्या लोकांना हे होऊन जातं आहे परेशानी.
आता काय वाटतं तुम्हाला, कोणाला निवडून द्यावं?
आम्हाला वाटतं आम्हाला फक्त एक मशाल म्हणजे आमचा हरिभाऊ भाऊ आम्हाला थोडं हे करू शकते बाबा एरियाचा विकास.
आपलं नाव सांगा काय?
माझं नाव गौरव वैष्णव. मी अ, जिजामाता नगरला राहायला, बाळापूर फाट्याजवळ, प्रभाग क्रमांक सव्वीस. आमचं पहिले रोडाचा आणि त्याचा खूप प्रॉब्लेम होता, आहे सध्या. आणि
आणखीन काय काय प्रभागामध्ये समस्या आहेत?
आमच्याकडे रोड आणि ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे बघा. पाणी प्यायचं पण पाणी जरा कमीच येतं.
हां.
हां, नाही, त्यांनी काही एवढं जास्त काही काम केलेलं नाही आहे.
प्रभागामध्ये तर तुम्हाला काय अपेक्षा? आता नवीन उमेदवार उभा आहे रिंगणामध्ये.
ते आमच्या रोडाचं आणि ड्रेनेज लाईनचं तेवढं सॉल्व करून द्यावं.
असा कोण प्रबल दावेदार आहे की तो निवडून येणार?
आप्पासाहेब हिवाळे, मशाल.
नाव काय त्याचं?
माझं नाव सागर सोमनाथ चोरमले. मी प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये राहतो.
काय समस्या आपल्या प्रभागामध्ये?
समस्या तर खूप मोठ्या आहे सर. समस्याचा प्रॉब्लेम असा आहे, पावसाळा आला तर आम्हाला सरळ मुलांना शाळेतसुद्धा घेऊन जाता येत नाही. पायी पायीसुद्धा यायला तो प्रॉब्लेम असतो. एवढा मोठा प्रॉब्लेम आहे ज- वार्डामध्ये सध्या तरी. आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे, ड्रेनेज लाईन नव्हती इतके दिवस. ड्रेनेज लाईनमुळं, रोडमुळं, दुसरं अजून भरपूर गोष्टी. पाण्याची समस्या तर आहेच. पाण्याची समस्या आता आता काय मला वाटत नाही होईल यांच्याकडनं. पण मेन आम्हाला काय सध्या प्रॉब्लेम रोड आणि लाईट, खंबे जागोजाग प्रत्येक गल्लीमध्ये खंबे पाहिजे, रोड व्यवस्थित पाहिजे, मुलांना सुविधा नाही इथं मेन म्हणजे सगळं.
मागील जे न नगरसेवक होते त्यांनी काय कामं केली असतील प्रभागामध्ये?
काम तर काहीच नाही. ते तर आम्हाला दिसले सुद्धा नाही ते इकडे. आमच्या ह्या वार्डात तर दिसलेच नाही. आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं इतके दिवस नगरसेवक कोण आहे, लेडीज आहे, जेंट्स आहे, नाव काय आहे, काहीच माहीत नव्हतं.
आता बघा, प्रभागामध्ये भरपूर आता इच्छुक आहे उमेदवार, म्हणजे अ, अधिकृत उमेदवार आहे.
हां.
भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, अ, मशाल आहे.
हो.
असं कोण प्रबल दावेदार वाटतं की तुम्हाला तो निवडून?
आम्ही तर सर, आम्हाला तर अपेक्षा फक्त शिवसेनेकडून आहे, कारण की इथं जे पहिला जे सुरुवात झाली ती शिवसेनेमुळंच.
शिवसेना.
रस्ता असो, इथं आमचा एक चौक आहे, त्या चौकामुळे एक रस्ता मिळाला आम्हाला जाण्या जाण्यासाठी. बीड बायपासला कनेक्ट होण्यासाठी तोच रस्ता आहे.